एसटी आरक्षणाची अंमलबजावणी भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा येळकोट येळकोट, छत्रपती शाहूजी महाराजांचा येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतरनं खरं तर एक सगळ्याच समाजाकडून आरक्षणाची मागणी आम्हाला मिळावी अशी सरकारकडे करण्यात येते. आधी भटक्या विमुक्त जमाती, त्याच्यानंतरनं आता धनगर समाजाकडून देखील एस टीमधून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात आता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे धनगर समाजाकडून आंदोलन देखील करण्यात येत आहे. आता आपल्यासमोर धनगर समाजाचे नेते आहेत. दादा, नेमकी काय मागणी आहे बरं तुमची या सगळ्या?
आम्हाला एस टीचं आरक्षण जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक छत्तीस नंबरवरती दिलेलं आहे आणि ते जे दिलेलं आरक्षण आहे त्या दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी एवढी साधी आणि सोपी मागणी आहे. आणि त्या संदर्भामध्ये वेळोवेळी सगळ्या पक्षांनी आम्हाला अशी आश्वासनं दिली की परंतु कुणीही अंमलबजावणी केलेली नाही. आणि फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदाला बारामतीमध्ये समाजाला असा शब्द दिलाय की माझा सगळा अभ्यास झालेला आहे आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये हे आरक्षण दिलं जाईल. मग ही पहिली कॅबिनेट कधी होणार असा प्रश्न धनगर समाज विचारतोय. आणि या समाजाला घटनादत्त अधिकारापासून तुम्ही किती वेळ वंचित ठेवणार आणि हा प्रश्न का नाही होत? आज तुम्ही कॅबिनेट आहे, उद्या असेल, त्या कॅबिनेटमध्ये का निर्णय होत नाही असा एक केवळ आम्हाला आमचा सवाल आहे. आणि हा जो प्रश्न आहे लवकरात लवकर तडीस लावावा अशी मी पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय.
दादा, हे सगळे जे चाललंय आरक्षणाचा जो मुद्दा असेल त्याचा जो मेन बेस आहे आपण म्हणू शकतो तो जातीनिहाय जनगणनेचा आहे. तर एकीकडे आरक्षण देण्याची मागणी करण्यावर जेवढा भर देत आहे त्याच्यापेक्षा जास्त भर सरकारवर जर जातीनिहाय जनगणना करण्यावर दिला तर प्रश्न सुटतील असं नाही वाटत का?
निश्चितपणे तुमचा मुद्दा रास्त आहे. मला तुमचा मुद्दा जो आहे तो करेक्ट करायचा थोडासा. आमची नव्यानं मा समावेश करा अशी मागणी बिलकुल नाही. हा संघर्ष एकोणीसशे साठपासूनचा संघर्ष आहे. आम्हाला एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत धनगरांना एस टीच्या सवलती मिळत होत्या. आम्ही त्याच्यामध्ये होतो, धनगरचे प्रमाणपत्र धनगरांना मिळायचे. परंतु या राज्य सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशी साली एक शासन निर्णय काढून आमच्या सवलती बंद केल्या. म्हणजे आमची नव्याने मागणी बिलकुलच नाही. लो शास तुमचा सेन्ससचं म्हणणं आहे लोकसंख्येचं मोजणी झाली पाहिजे, त्या प्रमाणात मिळालं पाहिजे, हा विषय इथं लागू होत नाही. ऑलरेडी आम्हाला आहे आणि अनेक राज्यामध्ये आम्हाला त्या सवलती लागू आहेत. फक्त महाराष्ट्र सरकारने छळ केलेला आहे. ज्यावेळेस अमेंडमेंट झाली एकोणीसशे शहात्तरची, त्यानंतर आम्हाला दाखले पण मिळत होते, लाभ पण मिळत होते. जवळपास आमच्या एकाहत्तर हजार लोकांना ते दाखलेही मिळाले होते, शासकीय नोकऱ्यात समावेश झाला. परंतु या सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशीला आम्हाला दिलेलं जे होतं ते स्टॉप केलं. राज्य सरकारने कुठलेही अधिकार नसताना स्टॉप केलेलं आहे.
आता जालन्यामध्ये आमचे नेते उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे सात दिवस झालं तिथं आंदोलन करतायत की एस टी आरक्षणाची जी काय कमिटमेंट दिली होती राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक आश्वासन दिलं होतं चौदाला सत्तेत नसताना की तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, तुम पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. परंतु आपण बघितलं असेल किती कॅबिनेट झाल्या, आज दोन हजार पंचवीस दहा वर्ष अकरा वर्ष होऊन गेले तरी देखील आमचा आरक्षणाचा मुद्दा निकाली काढला नाही, अंमलबजावणी केली नाही. मागच्या वर्षीपर्यंत देखील आम्ही लढत होतो, अगदी शासन निर्णयापर्यंत मुद्दा गेला होता, शासन निर्णय काढू त्या कमिटीचा एक मी सदस्य आहे, शासन निर्णय काढण्यापर्यंत गेलो, पण शेवटी बघितलं आपण विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि दुर्लक्ष करण्यात आलं. म्हणजे आम्ही एवढ्या वर्ष संघर्ष करतो, अनेक पिढ्या, ही चौथी पिढी संघर्ष करते, आमचे हक्क हिरावले गेलेत, आम्हाला आमचा वाटा मिळत नाही. आणि मग दीपक बोऱ्हाडे जर तिथे सात दिवस झालं अन्न त्याग केलेला आहे, पाणी त्याग केलेला आहे आणि मग महाराष्ट्रातली तमाम धनगर जनता जी आहे ती खवळून उठलेली आहे. आपण बघितलं असेल उद्या चोवीस तारखेला जालन्यामध्ये सकल धनगर समाज महाराष्ट्रातला तिथे एकवटणार आहे आणि विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती तिथे जाणार आहे. इथंच आम्ही आता मुख्यमंत्री महोदयांसाठीच आम्ही इथं पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना या ठिकाणी एक इशारा देतोय की बांधव, आमचे सकल धनगर समाजाच्या मागण्यांकडे तुम्ही गांभीर्यानं लक्ष द्या. ज्यांनी सत्ता तुम्हाला दिलेली आहे त्या सत्तेचे तुम्ही स्मरण ठेवा. या सत्तेवरती धनगरांनी तुम्हाला बसवलेलं आहे, त्या बसल्या वेळी तरी तुम्हाला आठवण आली पाहिजे. आणि जे तुम्ही दिलंय तुमच्याकडे आहे, मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, सगळे पुरावे आहेत. आणि मग या सगळ्याचा अभ्यास झाल्यानंतर उलट दुसऱ्या बाजूला सरकार आहे म्हणत होतं, पण मागच्या बाजूने जे धनगरांच्या नोंदी धनगर म्हणून आहेत त्या बदलायचे कारस्थान सरकारच्या माध्यमातून मागच्या काही कालखंडामध्ये झाली, ते आमच्या संघटन शक्तीच्या आधारे आम्ही हाणून पाडलेले आहेत. आणि आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना देखील, सरकारला देखील आम्ही सांगतो की आमचं तुम्ही समजून घ्या, लवकर द्या, विलंब झालेला आहे खूप, अन्याय झालेला आहे खूप, संविधानिक अधिकारापासून आपण वंचित ठेवलेला आहे. आणि आपल्याला माहीत आहे की हा इस्टोपल आहे, इस्टो पा पार्लमेंटचा इस्टोपल आहे, राष्ट्रपतींचा इस्टोपल आहे, आपण अवमान करताय. ज्यांनी आम्हाला हे सगळे अधिकार दिलेले आहेत, राज्य सरकार या अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवत असेल तर हा हे राज्य काय करतंय, धनगरांवरती अन्याय करतंय. एवढंच आपल्या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे.
धनगर समाजाचे काही नेते देखील सत्तेत आहेत, पण तुमच्या प्रश्नांकडे ते मान्य, सरकारकडे मान्य आहे. आता त्यांच्याच मुख्यमंत्री वगैरे ते त्यांच्याच पक्षातले, त्यांच्याच सह सहवासात सारखे असतात, पण असे मुद्दे समाजातील मांडण्याऐवजी ते दुसऱ्या पक्षातील जे नेते असतील त्यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्यात व्यस्त आहेत, असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही नाही, कारण काय, आमचे नेते आमचे नेते प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्र्याला निवेदन देते, सांगतात आरक्षणाबद्दल, पण आमची एकजुटी, आमचे आमदार किती आहेत? कारण ज्यावेळेस प्रत्येक ठिकाणी मेजॉरिटी असेल तरच कुठलंही काम होतं. आज तुम्ही बघा मराठा समाजाचे आमदार आणि धनगर समाजाचे आमदार किती, त्यामुळं तुमचं बहुमतच नाही ना, त्याच्यामुळं एक नेता आणि दोन चार दोन आमदार असेल तर काहीच होऊ शकत नाही. पण आमचे आमदार पण प्रत्येक वेळा मुख्यमंत्र्याशी भेटतात, पण हे जाणून बुजून धनगराचा छेळ आहे. कारण आज आम्ही घटनेमध्ये आरक्षण आहे आम्हाला, घटनेमध्ये आज बाहेरच्या कुठल्या पण राज्यामध्ये आरक्षण आहे आम्हाला, आपलं ह्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये आरक्षण आहे तुमचं आम्हाला, ह्याच्यामध्ये एस टीमध्ये, आणि आमचं घटनेतच आहे ना, घटनेमध्ये द्यायला काय अडचण आहे तुम्हाला? कारण सगळ्यांना माहिती आहे की धनगर ही जात भटकीच आहे, त्यामुळं तुम्ही एस टीतून आरक्षण दिलंच पाहिजे. त्यामुळं नेत्यांचा आणि ह्यांचा विषयच नाही की की तुम्ही आमचे नेते कशामध्ये व्यस्त आहेत काय, कारण आमचे नेतेचं संख्याबळच नाही ना, संख्याबळ असल्याशिवाय काहीच होत नाही.
अ, एकीकडे आता बोराडे तिकडे अ, जालनामध्ये आमरण उपोषण करतायत, पुण्यामध्ये तुम्ही त्यांना समर्थन देतायत, तर एकंदरीत आता पुढची भूमिका तुमची धनगर समाजाची कशी असणार आहे?
माझं एवढंच सांगणं आहे सरकारला, इतर समाजाला तुम्ही एक न्याय देताय आणि धनगर समाजाला एक न्याय देताय. कारण गेली सात दिवस झालं दीपक बोराडे साहेब जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत, परंतु आज शासनाचा एकही उमेदवार तिथे किंवा तिथला ते मंत्री त्यांच्यापाशी येऊ शकला नाही आहे. ज्यावेळेस मुंबईमध्ये आझाद मैदानावरती विद्या मराठा समाजाचं उपोषण चालू होतं त्यावेळी तुम्ही चार ते पाच दिवसामध्ये तिथं पोहोचला आणि हे गेले सात दिवस झाले इथं बसलेत तरी तुम्ही तिकडे जाऊ शकला नाही आहे. मी पहिल्यांदा त्यांचा निषेध करतो. काय की मला एवढं सांगायचं देवेंद्र फडणवीस साहेबांना की दोन हजार चौदा साली तुम्ही बारामतीत येऊन आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर मी तुमचा प्रश्न मार्गी लावील, परंतु आजपर्यंत त्यांनी मार्गी लावला नाही, म्हणून मी प दुसऱ्यांदा त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं जर लवकरात लवकर जे जालन्यामध्ये बोराडे साहेब बसलेत त्यांच्या समनार्थ आम्ही समनार्थ कलेक्टर ऑफिसवरती आलो आहे, त्याचं निवेदन देणार आहोत. त्यांनी जर दखल नाही घेतली तर आम्ही मुंबईला चक्का जाम आंदोलन करू, एवढं मी सांगू इच्छितो.
नक्कीच आता आपल्यासोबत धनगर समाजाचे काही कार्यकर्ते, नेते होते. दुस पहिल्यांदा दुसरीकडे जालनामध्ये दीपक बोराडे जे ते मागच्या काही दिवसांपासून आमरण उपोषण करतात आणि त्याला समर्थन देण्यासाठी पुण्यातील धनगर समाज देखील आता जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि निवेदन देणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.